आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील अजिंठा या गावामध्ये. आपण जाणून घेणार आहोत या अजिंठा गावामधून कोण बाजी मारत. आपल्याला काय वाटतं की अजिंठामधून तसं कोणाला लीड राहील व सिल्लोड सोयगावचा आमदार कोण होईल?
सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार साहेब राहील.
अब्दुल सत्तार साहेबच का होतील?
अब्दुल सत्तार साहेब कारण आहे का काम, विकासमधून काम चांगलं त्यांचा.
आपल्याला काय वाटतं?
अब्दुल सत्तार साहेब.
आपल्याला?
अब्दुल सत्तार साहेब. अब्दुल सत्तार साहेबांनी सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये अनेक विकासाची कामं ज्यामध्ये रोड असतील, पाण्याच्या समस्या असतील, शासनाच्या विविध योजना असतील, असे अनेक प्रकारचे प्रत्येक गावामध्ये दलित वस्त्यामध्ये 20-20, 30-30 लाख रुपये सभागृह, समाज मंदिर आणि त्यांचे जे पानंद रस्ते, समाजाच्या अनेक घटकातील वंचित लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काम अब्दुल सत्तार साहेबांनी सिल्लोड सोयगाव तालुक्यामध्ये केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मागच्या वेळेपेक्षा यावर्षी अब्दुल सत्तार साहेब जास्त मताने निवडून येणार आहेत, ही 100% खात्री आहे. अजिंठा गावातील तसेच सिल्लोड सोयगाव तालुक्यातील तमाम जनता आज रोजी अब्दुल सत्तार साहेबांच्या पाठीमागे आहे. अनेक समाजांना सोबत घेऊन कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता प्रत्येक समाजा, मराठा असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, कोळी बांधव असेल, मग आमचे OBC समाजातील बांधव असतील, अशा सर्व घटकातील समाजांना अब्दुल सत्तार साहेबांनी सोबत घेऊन त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये
इस बार कौन आएंगे चुन के?
सत्तार सेठ, सत्तार सेठ.
सत्तार सेठ क्यों आएंगे?
क्यों, काम करे हुए उन्होंने.
लोग तो बोलते हैं काम हो गए.
नहीं नहीं नहीं, काम करे उन्होंने. नहीं नहीं, लोगों को बोलन दो कुछ भी. लोगों को बोलन दो, फिर पक्का ही है.
लेकिन पक्का आपल्याला काय वाटतं काका?
माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेबच निवडून येतील आणि चांगल्या मताने, मागच्या वर्षीपेक्षा याही पंचवार्षिकला जास्त मताने निवडून येतील, कारण तळागाळाच्या समाजाला जोडण्याचं काम या माणसाने केलेलं आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि विरोधकांचं कसं आहे?
हम तुम्हारे
साहेब, विरोधक तर विरोधकच असतात.
पण ते जे
आणि ज्या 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 माणसाने काम केलं त्याच्या मागे जनता उभी आहे, जनता उभी आहे. तळागाळातल्या समाजाला जोडण्याचं काम या माणसाने केलेलं आहे. आज मी एक गरीब सुतार समाजाचा माणूस आहे, पण आमचा पूर्ण समाजाचा पाठिंबा साहेबांना आहे.
नाही, पण मग सिल्लोडमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, मग याच्याकडे कसं बघता?
नाही साहेब, हा कल काय आहे, जनतेचा कल आहे आणि जनतेचा जो कौल आहे तो परमेश्वराचा कौल असतो. काम पाहून नाही, काम पाहून.
जनता कोणत्या शिवसेनेच्या पाठीमागे उभी आहे?
हे धनुष्यबाण, एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे.
आणि मग समोरच्या पार्टीचं कसं?
ते आता ते नाही सांगता येत साहेब, पण मग आम्ही ज्या पार्टीत आहे, ज्या पार्टीचं काम करतो, ज्या माणसाचं काम करतो, त्याच्याबद्दल आम्ही बोलू शकतो. दोन शब्द आम्ही तेच सांगतो.
आपल्याला काय वाटतं?
अब्दुल सत्तार साहेबच येतील. हे सुरेश बनकर चौथ्यांदा पडणार आहे.
आपल्याला भैया?
अब्दुल सत्तार साहब की कामा बहुत अच्छे हैं. मैं भी राष्ट्रवादी में था, तो राष्ट्रवादी छोड़ के अब्दुल सत्तार साहब के संग प्रवेश किया. हमने 100 जनों ने प्रवेश किए.
क्यों करा?
काफ़ी इसलिए क्या करे कि वो काफ़ी अच्छे सिल्लोड सोयगांव में जितने भी खेड़े पाड़ी है, हर समाज को साथ लेकर चलते और काफ़ी अच्छे काम करते.
क्यों करा?
ऐसा कोई काम नहीं है कि वो जो पब्लिक है, जो पब्लिक का काम नहीं करते. हर कार्यकर्ता हो या कोई भी हो, शायद वो कोई भी पार्टी का हो, अब्दुल सत्तार साहब के पास जो चले गया खाली नहीं आता, हर एक का काम कर कर देते हो.
नहीं, लेकिन लेकिन लोग तो बोल रहे कि काम होते लेकिन बोगस हो रहे हैं, ऐसे हो रहे हैं.
बोगस नहीं होते, ये बोगस है क्या?
उनको क्या कहते तुम उनको क्या कहते हैं?
बोगस क्या है? उनके पास कुछ विचार उनके ऐसे है कि वो चौथे से जो बनकर है वो धनुष्यबाण का एक नंबर का बटन है, चिन्ह है शिवसेना, एक नंबर पे निशानी है <clears throat> Abdul Sattar साहब की. इस कदर की दबाने वाली है सिल्लोड सोयगांव में पब्लिक आम हर समाज की इतना दबाने वाली कि बनकर अब चौथे से और गिरेगा और ऐसा गिरेगा कि वो घर में ही बंद हो जाएगा. बस इतना ही बोलना चाहता हूँ.
मतलब अब्दुल सत्तार साहब चुन के आएंगे?
चुन के आएंगे, 100% चुन के आएंगे. 1.75 लाख मतदान अब्दुल सत्तार साहब 1.75 लाख के ऊपर, हाँ उसके 1.75 लाख के मतदान के ऊपर ही अब्दुल सत्तार साहब लेंगे और काफ़ी अच्छी लीड रहेंगी.
वो बाबा को बुलाओ.
सेठी सत्तार सेठी आएंगे चुन के, अच्छी लीड से आएंगे.
क्यों आएंगे वाला सेठ अभी सभी सेठ नहीं, कार्यकर्ता दूसरे भी तो 24 उम्मीदवार खड़े हैं मार्केट में.
सेठ के कार्यकर्ता अच्छे है ना. कार्य रंजो ना खा वो रहते इनके है ना, उतनी है ना इनकी गारंटी आने की.
हो.
हाँ फिर बिलकुल 100%, 100% आएंगे सेठ.
सेठ आएंगे समजा. तुमच्या गावामध्ये जे अजिंठा गाव आहे, अजिंठा गावामध्ये विद्यमान खासदार कल्याणरावजी काळे साहेब कधी आले का?
कधीच नाही आले. आले ते इलेक्शनच्या वेळेस आले, नंतर नाही आले ते.
त्यांनी काही विकास कामाकरता निधी वगैरे?
नाही, आता तर काही सध्या दिली नाही त्यांनी निधी वगैरे.
आणि ते जे तिच्या पाठीमागचे खासदार आहे समजा रावसाहेब पाटील दानवे, ते आले होते का?
येतात ते, मग ते त्यांनी जे विकास करायला पाहिजे तसं विकास केले नाही त्यांनी. रावसाहेब दानवेंनी पाहिजे तसं 35 वर्षात कधी केले नाही त्यांनी असं.
हे जे सिल्लोडला विकास झालेला आहे समजा, तर हा आमदाराने केला, खासदाराने केला?
ही आमदार सत्तार सेटनी केला आहे विकास.
असं म्हणजे विकासाच्या जोरावर सत्तार शेट पुन्हा आमदार होतील ना?
हो, एकदम 101%.
हमारी तो पसंद सत्तार सेठ है. हमारे काम में भी बहुत पड़ते और हमेशा जो है तो आना जाना चालू रखते हैं, क्या तकलीफ है गांव में क्या नहीं.
मतलब वो सुनते समजा.
हाँ, वो हमारे लिए बहुत अच्छा काम करते रहते हैं और हम भी उनके लिए जो है तो हमेशा काम करते रहते हैं.
बाबा, आपल्याला काय वाटतं?
आमचा आमदार कोण आहे?
आमदार कोण होईल नेमका, कोण होणार आहे यावर?
सत्तार सेठ.
सत्तार सेटच का होतील बरं?
काम.
काम काम प्यारा.
तुमच्यासारख्या गरीबात समजा एखादं काम केलं का त्यांनी?
चालेल ना.
केलं काय?
हां.